नमस्कार, इंडियन कुकिंगमध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा मेनू आहे आपला तवलीतील तुरीच्या वरणातील चिकुल्या. तर चला, सर्वप्रथम एक वाटी तूर डाळ घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मंद गॅसवरती तवली ठेवून तुरीची डाळ त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि मस्तपैकी पाणी टाकून ती मंद आचेवर शिजू द्यायची आहे. आणि या हे बघा, असं जर तुरी म्हणजेच डाळ शिजताना त्याच्यावरती जो येणारा फेस आहे हा असा, तर तो आपल्याला पळीने काढून टाकायचा आहे. आणि मस्तपैकी मंद आचेवरती आपली तूर डाळ छान शिजलत आलेली आहे. हे बघा, छान शिजलेली आहे आणि मस्तपैकी आता आपण त्याला फोडणी देणार आहोत. तर एक चमचा तेल टाकून मस्त जिरं, मोहरी आणि कढीपत्ता तडतड होऊ दिला आहे. मस्त लाल मिरच्या 2 टाकलेल्या आहे आणि हळद टाकलेली आहे 1 चमचा आणि तिखट टाकलेले आहे आणि छानपैकी आता आपण तवलीतच फोडणी देणार आहोत. आणि मस्त हे बघा, वरणाला छानपैकी फोडणी देऊन घेतलेली आहे आणि थोडंसं पळीत वरण घेऊन आपण ते कढईमध्ये टाकून ते पण परत त्या तवलीमध्ये टाकणार आहोत. आणि मस्त तवलीत टाकल्याच्या नंतर मस्त तवलीतील वरण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, किती छान झालेलं आहे आपलं वरण. आणि मस्तपैकी आता आपल्याला तवलीतील वरणात मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. मीठ टाकल्याच्या नंतर ते छानपैकी हलवून घ्यायचं आहे आणि मस्त उकळू द्यायचं आहे. छान आपलं म्हणजेच तवलीतील वरण मस्तपैकी उकळल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, छान उकळलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे चिकुल्या. तर चला, सर्वप्रथम चिकुल्या करताना आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. वरण छान शिजलेलं आहे बघा. या प्रकारे पोळी लाटून घ्यायची आहे आणि मस्त पातळ पोळी लाटायची आहे आणि असे हे समोस्याचे आकाराप्रमाणे आपल्याला पोळीचे काप करून घ्यायचे आहे. आणि पोळीला मस्तपैकी आपण कट करून घेतल्याच्या नंतर एक एक समोसाचा तुकडा आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. म्हणजे चिकुल्याचा एक एक तुकडा आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचा आहे तवलीमध्ये. आणि मस्त तवली मस्त टाकल्याच्या नंतर छानपैकी आपल्याला ते शिजू द्यायचे आहे. 20 ते 30 मिनिटात आपल्या चिकुल्या तयार होतात. आणि तुम्ही नक्की करून बघा. माझी आजी ज्यावेळेस आम्ही उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मामाच्या गावाला जायचो त्यावेळेस माझी आजी मस्तपैकी अशाच तवलीतील चिकुल्या करून आम्हाला खाऊ घालायची. खूप अप्रतिम लागतात, खूप स्वादिष्ट लागतात. तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा, खूपच छान लागतात आणि लहान मुलं पण खूप आवडीने खातात.
लहान काही सगळेच आवडीने खातात. तुम्ही नक्की करा. आणि चला, आपल्या चिकुल्या तयार आहे आणि मस्त सर्व करा. त्याच्यावर मस्त गावरान तूप टाका आणि मस्तपैकी ते सर्व करा. Thank you. Subscribe करा, लाईक करा, शेअर करा.